जेवण बनवायचा कंटाळा आला की काय बनवायचं, तेव्हा बनवायची कढी खिचडी. येस, मील प्लॅनिंगचे काही एपिसोड्स भागही आपण बघतो जे बॅचलर स्पेशलही आहेत. तर ही खिचडी आहे ना अतिशय अचूक प्रमाणात आहे, पाण्याचं प्रमाण अचूक आहे आणि त्याचसोबत खूप साऱ्या भाज्या यामध्ये आहेत आणि अतिशय खमंग होते ही खिचडी. तुम्ही बघू शकाल मस्त त्याला तडका आहे, सोबत कढी आहे. कढी फुटू नये म्हणून खूप साऱ्या टिप्स आहेत. तुमच्या ओळखीचे कोणी बॅचलर असतील, न्यूली मॅरिड असेल, त्यांना पटापट ही रेसिपी शेअर करा. पटकन रेसिपी सुरू करूयात.
नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण आहे ना बॅचलर स्पेशल सिरीजचा हा चौथा भाग करतोय. तर आधीचे 3 भाग आहे, त्याच्या लिंक्स खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जाऊन नक्की चेक करा. ही सिरीज आवडली तर like करा, कमेंट करा आणि subscribe देखील करा. तर खूपदा काय होतं ना की स्वयंपाक करायचा कंटाळा येतो, बॅचलर जरी असलं, नवविवाहित जरी असलं तरी कामं खूप असतात आणि मग पटकन काहीतरी बनवून व्हावं असं वाटतं. तर यासाठी ना आज मसाला खिचडी आणि कढी असा बेत आपण करतोय आणि रेसिपी फ्रॉम स्क्रॅच आपण म्हणतो ना तशीच ही रेसिपी आहे. जास्त तामझाम नाही आहे पण अतिशय रुचकर होते चवीला ही खिचडी. पटकन रेसिपी सुरू करूयात.
अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा.
तर इथे तांदूळ घेतलेला आहे मी, 1 कप तांदूळ आहे. याच्यात 3-4 जणांची खिचडी, एवढा कुकरभर खिचडी होते आरामशीर. यामध्ये 1 कप तांदूळाला पाव कप ही मुगडाळ घेतली आहे. सालीसकट जी मुगडाळ येते ती घेते कारण याची चव छान लागते खिचडीमध्ये. पिवळी मुगडाळ घेतली तरी चालेल किंवा नाही डाळ घातली ना तरी चालेल, काही हरकत नाही. मग तो हा तुमचा बॅचलर मसाले भात होईल. आता डाळ तांदूळ धुवून झाले की या धुतलेल्या डाळ तांदळीमध्येच मसाले घालतोय. हळद, लाल तिखट, धनेपूड 1-1 चमचा घेतलेला आहे, फक्त हळद अर्धा चमचा आहे, जिरेपूड, गोडा मसाला. गोडा मसालाऐवजी कुठलाही तुमच्याकडे मसाला असेल ना जो आईने बनवून दिलाय, पॅकेट मसाला वापरण्यापेक्षा घरच्या मसाल्याची चव छान लागते. सो इथे 1 चमचा मी गोडा मसाला घेतलेला आहे. मीठ आणि गूळ. गूळ घालणं अगदी ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल, पण या खिचडीची चव छान बॅलन्स होते म्हणून मी थोडासा गूळ म्हणजे प्रत्येक पदार्थातच घालते. आता यामध्ये पाणी घालूयात. तर जितकं 1 कप इथे तांदूळ घेतलाय तर 3 कप इथे मी पाणी घेतलंय. आता हे छान व्यवस्थित एकजीव करूयात, ठीक आहे, म्हणजे मसाला छान एकजीव होईल. आता हे झालं की यामध्ये घालूयात भाज्या. भाज्यांमध्ये 1 बटाटा, एक बारीक चिरलेलं टोमॅटो, गाजर, थोडं थोड्या भाज्या बऱ्याचदा ना उरलेल्या असतात, मग त्या काय करायच्या, त्या अशा संपवून टाकू शकता. मटार आणि थोडा फ्लॉवर. आता हे पुन्हा सगळं एकजीव करूयात. 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये हे पटकन शिजून तयार होतं. खिचडी शिजती आपली, तोवर पटकन आहे ना कढी बनवूयात. आता बऱ्याचदा ताक उपलब्ध नसेल, ताक नसेल तर दही इथे तुम्ही वापरू शकता. सो मी इथे दहीच घेतलेलं आहे. साधारण अर्धा कप दही आहे, तर 1 चमचा त्यामध्ये बेसन घालायचं, 1 चमचा साखर, चवीपुरतं मीठ. आता हे आधी फेटून घेऊयात. ताक असेल तर डायरेक्ट ताक वापरा, काहीच हरकत नाही. बेसन चांगलं घोळवून घेऊयात यात आणि यात आता पाणी घालूयात आणि हे एकसंध करून घेऊयात. हे झालं आपलं कढीचा बेस तयार. अगदी सोपी रेसिपी आहे, पटकन ही कढी बनवून तयार होते. चला कढीला फोडणी घालायची. साजूक तूप चमचाभर गरम केलेलं आहे. साजूक तूप नसेल काही हरकत नाही, तुम्ही तेलाची फोडणी घातली तरी चालेल. आता जिरं छान फुलवून घ्यायचं. अजून हवं तसं तूप नाही तापलेलं. सो जिरं फुललं किंवा पुढचे जिन्नस आपण घालूयात. जिरं मस्त फुलायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये घालूयात हिंग, हिरवी मिरची, आल्याचा ठेचा आणि मेथ्या आहेत. मेथ्या आपण नसतील स्किप केलं तरी चालेल, पण कढीमध्ये मेथ्यांची चव खूप छान लागते. आणि बऱ्याचदा खडे मसाले पण घातले जातात, पण बॅचलर असाल तर नसतील, पण असतील तर यामध्ये एखाद दुसरं लवंग आणि काळी मिरी टाका आणि दालचिनीचा तुकडा. कढीला जबरदस्त चव येते. आता हे आलं छान परतून घ्यायचं. कुठलाही दह्याचा पदार्थ असेल ना तर आलं घालायचं, खूप छान स्वाद येतो. आलं छान परतून झालं की कढीपत्ता, कढीपत्ताही छान परतून घेऊयात. आता गॅस बंद करायचा. फोडणी हलकीशी आहे ना, त्याचे चुरचूर कमी होऊ द्यायचे. गॅस पूर्ण मी बंद केलेला आहे, नाहीतर काय होतं ना, कढी फुटते. बऱ्याच जणांची तक्रार असते कढी फुटते, त्यामुळे आता गॅस बंद केलेला आहे. फोडणीचे हलकीशी चुरचूर कमी झाली की यामध्ये घालूयात हे ताक जे आपण तयार केले. आता गॅस पुन्हा सुरू करायचा आणि उकळी काढायची नाही कढीला कधी, फक्त गरम करून घेऊयात एक 7 ते 8 मिनिटं. पण गरम छान झाली पाहिजे, कारण बेसन आहे, बेसन कच्चं नाही राहिलं पाहिजे. त्यामुळे साधारण लो टू मीडियम हीटवर फक्त ही शिजण्यासाठी ठेवून द्यायची.
चला कढी बघा इथे छान शिजलेली आहे आणि अजिबात फुटली नाही, मस्त अशी एकसंध झालेली आहे. मस्त आंबट गोड तिखट चवीची ही कढी बनून तयार होते. आता खिचडी भात जो आपण केलाय त्याच्याही शिट्ट्या मी काढलेल्या आहेत, म्हणजे आता गॅस बंद केला, त्यात आहे ना तडका नाही आहे, सो आपण त्यावर मस्त तडका घालणार आहोत. साजूक तूपच मी इथे घेतलेलं आहे, 4 चमचे साजूक तूप आहे, थोडं जास्त घ्यायचं म्हणजे वरण परत तूप घालायची गरज नाही. मोहरी घातली आहे, अशी टच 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 मोहरी फुटली पाहिजे म्हणजे फोडणी खमंग बसते. आता यामध्ये घातलेलं आहे जिरं, लसूण. लसूण आहे ना असे उभे काप करून घेतलेले आहेत, पातळ उभे काप. मस्त. हे बघा लसूणला छान असा सोनेरी रंग यायला सुरुवात झाली की गॅस करते मी आता इथे बंद. हलकंसं याचा ताव कमी करून घ्यायचा. यामध्ये घालायचा कढीपत्ता आणि सुक्या लाल मिरच्या आणि अगदी थोडंसं लाल तिखट, फक्त रंगापुरतं, म्हणजे तो तडका दिसतो छान, चवही भन्नाट येते. वा वा वा, भात झालाय का चेक करूयात. चला तर मग हा खिचडी आहे, खिचडी भात. वा, तुम्ही बघू शकाल मस्त शिजलेलं आहे. तुम्हाला म्हणलं ना की हा कुकरभर गच्च भर होईल, क्या बात आहे. आणि अजिबात खाली चिकटलेला नाही आहे आणि परफेक्ट झाला, म्हणजे खूप असा लपलपीत नाही आहे, खूप मोकळा पण नाही आहे आणि खूप चिकट चिकट पण नाही आहे. वा, हे पूर्ण आहे ना एकजीव करून घ्यायचं आधी, कारण मसाले एकसंध होतील म्हणजे. आता ही जी मस्त आपण चुरचुरीत फोडणी तयार करून घेतलेली आहे या खिचडीवर जाईल. वा वा, आणि मिक्स करायचे, किंवा मिक्स करण्यापेक्षा आहे ना ही आहे ना खाताना घ्यायची, म्हणजे भात सर्व करायचा आणि जसं लागेल तसं चमचा चमचाभर ही तडका किंवा फोडणी यावर घालायची. म्हणजे बरेच हॉटेल असे आहेत किंवा इवन घरी पण हा तडका आहे ना तयार करून ठेवलेला असतो, हा खराब होत नाही. हा तडका तुम्ही तयार करून एक 3 ते 4 आठवडे तयार करून ठेवू शकता आणि जेव्हा असं वाटेल की पदार्थ जरा बोर वाटतोय काय, की त्यावर हे चमचाभर घालायचं, अफलातून लागतं. खिचडी तयार आहे, खमंग अशी कढी पण तयार आहे, पापड लोणचं, अजून काय हवं. तर ही bachelor special series, bachelor basic series आवडली तर कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात आणखी अशा एखाद्या एपिसोडसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
MadhurasRecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.